जेव्हा जेव्हा या धर्मावर संकट येईल तेव्हा तेव्हा धर्माचं रक्षण करण्याकरता मी या भूतलावर पुन्हा पुन्हा जन्माला येईन. भगवान बोलतात, अर्जुना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्मावर संकट येईल तेव्हा तेव्हा मी या भूतलावर पुन्हा पुन्हा जन्माला येईल आणि भक्तांचा सांभाळ करून दुष्टांचं निर्दळन करेल.
धर्म रक्षवया अवतार घेसी, धर्म रक्षवया अवतार घेसी,
धर्म रक्षवया अवतार घेसी, धर्म रक्षवया अवतार घेसी,
आपुल्या पाळीसी भक्त जना, आपुल्या पाळीसी भक्त जना, धर्म रक्षवया अवतार घेसी, धर्म रक्षवया अवतार घेसी.
आपुला भक्त जना, आपुला.
वा.